मित्रांनो नमस्कार. आज मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्याबद्दल राज ठाकरे यांनी अतिशय समर्पक प्रतिक्रिया दिली. फक्त एवढंच आहे की थोडीशी अर्धवट दिली असं मला म्हणावं लागेल, पण त्यांनी जी प्रतिक्रिया दिली ती अतिशय योग्य आहे. पत्रकारांनी त्यांना आज विचारलं की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबद्दल आपलं काय मत आहे. ते असं म्हणाले की आपण हा प्रश्न एकनाथ शिंदे यांना विचारावा. आणि मग अजून एक दोन तीन प्रश्न त्यांना एकामागून एक विचारण्यात आले. त्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी एकच उत्तर दिलं की तुम्ही या प्रश्नाचं उत्तर श्री एकनाथ शिंदे यांना विचारा, ते योग्य उत्तर देतील. ते म्हणाले याचं कारण असं आहे की मागच्या वेळेला जेव्हा वाशी येथे मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा आला होता तेव्हा तिथं जाऊन या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी शब्द दिला, तुमच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या असं सांगितलं आणि गुलालसुद्धा उधळला. तर एवढं सगळं जर त्यांनी जाऊन केलेलं आहे तर मनोज जरांगे पाटील यांना परत एकदा मुंबईला यायची वेळ का आली आहे याचं उत्तर तुम्ही एकनाथ शिंदे यांच्याकडनं घेतलं पाहिजे. आणि खरंही आहे ते, कारण मनोज जरांगे पाटील यांना आता परत एकदा मुंबईला येण्याची वेळच यायला नको होती. कारण एकनाथ शिंदे यांनी वाशी इथे शब्द दिला, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शब्द दिला, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाऊन शब्द दिला की मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या आणि मनोज जरांगे पाटील यांच्या सगळ्या मागण्या या मान्य झालेल्या आहेत. त्यानंतर इतका काळमध्ये गेला, त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील यांना परत एकदा मुंबईला येण्याची आणि मराठा समाजाला परत एकदा मुंबईला येण्याची गरजच पडायला नाही पाहिजे होती. आणि ती जर आज ही गरज पडलेली आहे आणि मराठा समाज जर आज मुंबईपर्यंत आलेला आहे तर याचं उत्तर हे एकनाथ शिंदे यांनीच दिलं पाहिजे. हे राज ठाकरे यांचं म्हणणं शंभर टक्के पटतं आणि ते खरंही आहे. फक्त ते अर्धवट यासाठी आहे की त्या एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या शब्दाची जबाबदारी ही मुख्यमंत्री म्हणून असलेली जबाबदारी होती आणि आज या विद्यमान सरकारचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ती जबाबदारी आहे. तेव्हा तात्कालीन मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द हा बंधनकारक असतो आणि त्याच्यानंतर आलेल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याचा मान राखायचा असतो, त्याची आब राखायची असते आणि तात्कालीन मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पूर्ण झाला पाहिजे याची काळजी ही विद्यमान मुख्यमंत्र्यांनी सुद्धा घेतली पाहिजे. त्यामुळे राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांचं नाव घेताना शेवटी का असेना परंतु देवेंद्र फडणवीस यांचं नाव घ्यायला हवं होतं. पण ठीक आहे, म्हणजे त्यांनी काय मुद्दामून घेतलं नाही असं माझं म्हणणं नाही, परंतु त्यांनी जे काही उत्तर दिलेलं आहे ना ते सुद्धा उत्तर खूप समर्पक आहे असं माझं मत आहे. कारण माझ्या मते मागे काय घडलं याच्यापेक्षा पुढं काय घडलं पाहिजे या गोष्टीला निश्चित मराठा समाजाने महत्त्व दिलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने जो शब्द आपल्याला राज्य सरकारचे मुख्यमंत्री म्हणून एका मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे त्या शब्दाचं पुढं काय झालं हा महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे ना, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता याच्यामध्ये एक अजून महत्त्वाचा विषय असा आहे आणि तोच कळीचा मुद्दा आहे असं माझं मत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं की मराठा समाजाला ओबीसी म्हणून ओबीसीमधून आरक्षण देणार नाही. आणि मनोज जरांगे पाटील यांची मुख्य मागणी ही आहे की मला आरक्षण हवंय तर ते कुणबी मराठा म्हणूनच हवंय आणि जे की मराठा कुणबी मराठा म्हणून ओबीसीमध्ये आधीच आहेत आणि जे बांधव त्यातनं राहून गेलेले आहेत त्या मराठा बांधवांना कुणबी मराठा म्हणून ओबीसीमधूनच आरक्षण देण्यात यावं, ही मनोज जरांगे पाटील यांची मुख्य मागणी आहे. आणि मी ओबीसीतनं आरक्षण देणार नाही अशी देवेंद्र फडणवीस यांची भूमिका आहे. आता हा पेच सुटायचा कसा? कारण दोघांनीही जे सांगितलेलं आहे हे निर्णायक आणि निक्षून आणि शेवटचं सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये दोघांकडनंही बदल होण्याची शक्यता नाही. फक्त मुद्दा एवढा आहे की देवेंद्र फडणवीस जे म्हणतात, जसं मी कालच्या सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस जे म्हणतात की मी ओबीसीतनं आरक्षण देणार नाही, तर त्यांना एवढंच सांगणं आहे की मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसीमधून आधीच आरक्षण आहे, तुम्ही नव्याने देण्याची आवश्यकता नाही. फक्त राहिलेले जे मरा मराठा समाज आहे किंवा जे राहिलेले जे मराठे आहेत, ज्यांना अठ्ठावन्न लाख ज्यांच्या नोंदी कुणबी म्हणून सापडलेल्या आहेत, त्या लोकांना कुणबी म्हणून सामावून घेऊन ते त्यांना आरक्षण लागू करण्याची आवश्यकता आहे, देण्याची सुद्धा आवश्यकता नाही. देण्यामध्ये आणि लागू करण्यामध्ये फरक आहे. लागू ते होत असतं जे अगोदरच दिलेलं असतं आणि द्यायचं ते असतं जे नव्याने आपल्याला द्यावं लागतं. त्यामुळे याच्यामध्ये काही फरक असण्याचं कारण नाही. देवेंद्र फडणवीस यांचाही शब्द राखला जाईल की मी ओबीसीमधून देणार नाही, तर जे आधीच दिलेलं आहे मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून आरक्षण आहे, ते आरक्षण फक्त मी जे वंचित राहिलेले मराठे आहेत त्यांना लागू करतोय, अशा पद्धतीचा एक मधला मार्ग आणि एक पेच प्रसंगातनं सुटका करून घेण्याचा मार्ग हा अशा पद्धतीने पुढे येऊ शकतो आणि तो अगदी सगळ्यांनी समजदारीने पुढं आणला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. आता झालंय काय या सगळ्या आंदोलनाच्या प्रकरणामध्ये आणि परिस्थितीमध्ये की ओबीसीनी ज्यावेळेस आंदोलन केलं तेव्हा देवेंद्र फडणवीस तीन ते चार वेळेला त्यांना भेटायला गेले, पण मराठा समाजाने जरांगे पाटलांनी जेव्हा आंदोलन केलं तर फडणवीस एकदा सुद्धा भेटायला त्यांना आलेले नाहीत. त्यामुळे दुजाभाव हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं झाला आहे. आणि त्यांना आणि त्यांच्या समर्थकांना जे वाटतं किंवा ब्राह्मण समाजाला सुद्धा जे वाटतं की देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून त्यांच्यासोबत दुजाभाव केला जातो मराठा समाजाकडनं, मी खरंच सांगतो तुम्हाला अंतःकरणापासून, हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या आत्म्याला जर नीट प्रश्न विचारला आणि तुमच्या स्मृती जर परत एकदा तुम्ही तपासल्या तर तुमच्याही लक्षात येईल की खरोखर देवेंद्र फडणवीस यांनी दुजाभाव केला आहे. ते ओबीसीच्या आंदोलनाला स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी तीनदा भेट द्यायला गेले, परंतु मराठा समाजाच्या आंदोलनाला राज्यकर्ते म्हणून ते एकदा सुद्धा भेटायला सुद्धा आले नाहीत. हा दुजाभाव देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून त्यांच्याशी दुजाभाव मराठा समाजाकडनं केला जातोय, हे अत्यंत चुकीचं आहे. कारण मराठा समाज एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुद्धा मुंबईला मोर्चा घेऊन आला होता आणि आत्तासुद्धा तो मोर्चा घेऊन आलेला आहे. आणि तुम्हाला जर हे वाटतं की देवेंद्र फडणवीस यांना ब्राह्मण आहेत म्हणून त्रास दिला चालला आहे, तर कालपासून जे मुंबईमध्ये आंदोलकांच्या सोबत चालू आहे की शौचालय बंद ठेवायला लावणं, हॉटेल्स बंद ठेवायला लावणं, पाण्याची व्यवस्था न करणं, आता हा दुजाभाव कोण करतंय? कोण राज्यावर आहे? कोण राज्याचा मुख्यमंत्री आहे? मुंबईचा प्रशासक, मुंबई महानगरपालिकेचा प्रशासक कुणाच्या ताब्यात आहे? राज्य सरकारच्या ताब्यात आहे. त्याचे प्रमुख देवेंद्र फडणवीसच आहेत. आता मला सांगा, हा दुजाभाव कोण करतंय? माझं म्हणणं हे नाही की तुम्ही मराठा समाजाला दोष देऊ नका, चुकले तर जरूर दोष द्या, परंतु ज्या चुका तुम्ही करताय त्याचा तरी दोष स्वतःला द्या, त्याचा तरी दोष देवेंद्र फडणवीस यांना द्या. म्हणजे आपलं ते बाप्यान दुसरं ते कार्ट, हे कितपत योग्य आहे हा विचार करणं? जे जिथं चुकेल तिथं ते चुकलंच म्हटलं पाहिजे. हा समाज कुठंही असमतोल निर्माण करून चालू शकत नाही. समाजाची जी एक समतोल असतो समाजामधला, सामाजिक समतोल असेल, भावनिक समतोल असेल, आर्थिक समतोल असेल, हा सगळा राखला गेला पाहिजे. आणि हा समतोल बिघडल्यामुळेच मराठा समाज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईला आलेला आहे. आज एक म्हातारा म्हातारा आणि म्हातारी आजीचं आजी आजोबांचा एक व्हिडिओ आज व्हायरल झालेला आहे. ते दोघं बिचारे आष्टी म्हणजे बीड जिल्ह्यातल्या आष्टीवरून मोटरसायकलवरती ते दोघंजण मुंबईला आले. ते म्हणाले की आम्ही मागच्यासुद्धा आंदोलनाला आलो होतो, पण आम्हाला वाटतनंच थांबवून परत पाठवलं गेलं, हे सांगून की तुमच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्यात. पण ते झालं नाही म्हणले, आम्हाला झालंय म्हणून सांगून परत तर पाठवलं म्हणले, पण ते झालंच नाही, म्हणून आम्ही आता दुबार मुंबईला आलोत म्हणले, या बारीला आम्ही परत जाणार नाही म्हटले ते. म्हणजे विश्वास उडालाय. ही सामान्य माणसं आहेत, यांना काही कुणी फूस लावलेली नाही, यांना कुणी बोलायला लावलेले नाही, यांचा राजकारणाचा काही संबंध नाही, हे कुठले पुढाऱ्याचे कार्यकर्ते नाहीत, कुणाचे लाभार्थी नाहीत, कुणाचे बुटं चाटणारे नाहीत, लाळ घोटणारे नाहीत, काहीच नाही. ती सामान्य कुटुंबातली म्हातारा आणि म्हातारी आहेत. म्हणजे इथपर्यंत समतोल बिघडल्यामुळे एक अन्याय आपल्यावरती होतोय ही भावना निर्माण झाल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज तिथं आलेला आहे. आणि अशी अनेक उदाहरणं आहेत. हे जे आजी आजोबांचं मी आता तुम्हाला उदाहरण दिलं ना, जी मोटरसायकलवरती आली तीन दिवसांचा प्रवास करून मुंबईपर्यंत, अशी अनेक उदाहरणं त्या आंदोलनामध्ये आता मुंबईमध्ये तुम्हाला दिसतील. याच्यावरून तुम्हाला कमीत कमी या प्रश्नाची तीव्रता लक्षात आली पाहिजे आणि किती खालपर्यंत हा विषय पोहोचलेला आहे की पदरमोड करून मराठे तिथपर्यंत आलेत. आणि देवेंद्र फडणवीस कसं बोलतात बघा की यांचा सोर्स कोण आहे हे शोधलं पाहिजे, म्हणजे यांना पैशांची मदत कुठून होते. अहो फडणवीसजी, देणारी लोक आहोत आम्ही, मागणारी नाही. लक्षात आलं का? आम्ही पैसे दिलेले आहेत आणि आता आम्ही हक्क मागतोय आमच्या परिस्थितीमुळं, त्याच्यामुळे आम्ही देणारी लोक आहोत. लक्षात आलं का आपल्या? त्याच्यामुळे हा देणारा समाज आहे, या समाजाने हे सगळं पदरमोड करून तिथपर्यंत पोहोचला आहे. लागले ते पैसे दिलेच समाजाने. आणि एक लक्षात घ्या, धनवंत मराठा आज गरव गरजवंत मराठ्याच्या पाठीशी उभा आहे. माझं वाक्य परत ऐका, धनवंत मराठा आज गरजवंत मराठ्याच्या पाठीशी उभा आहे. त्याच्यासाठी झटतोय, बेजार होतोय, वेळ देतोय, पैसे देतोय, सगळं करतोय. आणि जेव्हा की त्या धनवंत मराठ्याला या आरक्षणाची तेवढीशी आवश्यकता नाही, पण त्याला माहिती आहे की माझ्या या गरजवंत मराठ्याला या आरक्षणाची गरज आहे आणि आज जर ईश्वराने मला चांगल्या परिस्थितीमध्ये ठेवलेलं असेल तर मी माझ्याकडनं होईल तेवढं या माझ्या गरजवंत मराठ्यासाठी केलं पाहिजे. एवढी एकी आणि एवढा एकोपा हा समाज बांधवामध्ये आहे म्हणून हे आंदोलन उभं आहे. हे तुम्ही कृपया लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही याच्यामधनं एकनाथ शिंदे पैसे पुरवत आहेत का, शरद पवार पुरवत पैसे पुरवत आहेत का, असे कुचके विचार, माझ्याकडे ह्याच्यापेक्षाही वाईट शब्द होता पण आता मी उच्चारणार नाही, तुम्ही कृपया करू नये, त्यांनी करण्याची तुमची आवश्यकता नाही आहे. याच्या उलट आता हे जे आंदोलक मुंबईमध्ये आलेले आहेत त्यांची व्यवस्था कशी चांगली होईल, ते स्वतःची व्यवस्था स्वतः करतायत बरं का, हे पण तेवढं सत्य आहे. पण त्यातल्या त्यात जे राहून जाईल, जे अत्यावश्यक असेल त्याची व्यवस्था कशी नीट होईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. याच्यासाठी विशेष लोकांची टीम आपण नेमली पाहिजे. महानगरपालिकांना संबंधित सर्व महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, ठाणा असेल, इतरत्र सुद्धा ज्या महापालिका असतील त्यांना तशा पद्धतीच्या सूचना आपण प्रशासनाला दिल्या पाहिजेत की आपण आवश्यक त्या सगळ्या व्यवस्था करा. आणि हे आंदोलन लवकर संपणारं नाही आहे, हे कृपया मराठा बांधवांनी आणि सरकारने आणि प्रशासकीय व्यवस्थेने सुद्धा लक्षात घ्यावं. त्यामुळे तशाच पद्धतीचं नियोजन हे सगळ्यांकडनंच होणं आता गरजेचं आहे. आंदोलकां आंदोलकांकडनं होणं याच्यासाठी गरजेचं आहे की आंदोलन जर यशस्वी करायचं असेल तर शेवटपर्यंत लढा द्यावा लागेल, यांचा शेवटच काढावा लागेल. सरकारसाठी यासाठी आवश्यक आहे की मग याच्यासाठी ज्या काही चर्चाच्या चर्चा ज्या घडणार आहेत आपसामध्ये, जो निर्णय घ्यावा लागणार आहे तो सरकारला घ्यावा लागणार आहे. आणि प्रशासकीय व्यवस्थेला यासाठी हे स कळणं आवश्यक आहे की मग लागतील त्या संबंधित व्यवस्था त्या प्रशासकीय व्यवस्थेला कराव्या लागणार आहेत. त्यामुळे हे काही प्रकरण लवकर मिटणारं नाही आहे. हे आंदोलन उपोषण अनेक दिवस चालेल.
जरांगे पाटील माघार घेतील असा त्यांचा स्वभाव नाही. त्यांनी सांगितलं आहे की एकतर आरक्षण घेऊन परत जाईन, नाहीतर मी वर जाईन. इतक्या निकराची आणि टोकाची भूमिका घेऊन ते मुंबईमध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांची प्रकृती अगोदरच बरी नसते, आपण सगळ्यांनी पाहिलं आहे, तर ती वरचीवर खालावण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे सरकारकडे वेळ कमी आहे. सरकारला जे काही करायचं आहे ते अतिशय गतिमान पद्धतीने त्यांना करावं लागेल, कारण जरांगे पाटलांची प्रकृती म्हणजे तेवढे काळ तग धरेल जेवढा काळ सरकार विचार करत आहे असं मला वाटत नाही. आणि दुर्दैवाने जर तसं झालं तर मग मात्र मुंबईला अराज अराजकता पसरेल, आणीबाणी पसरेल आणि मग जे काही होईल त्याची जबाबदारी कुणीच घेऊ शकत नाही आणि त्याला कोणीच रोखू शकत नाही. अशी परिस्थिती मुंबईमध्ये येऊ शकते. जे लोक आज मुंबईत आलेले नाही आहेत मराठा समाजाचे बांधव, मग तर ते सुद्धा मुंबईला येऊन धडकतील आणि त्याच्यानंतर जे काही होईल ते कुणालाच आवरता येणार नाही आणि कुणाच्याच कंट्रोलमध्ये राहणार नाही, हे आपण कृपया लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे सरकारकडं वेळ कमी आहे आणि अतिशय वेगवान हालचाली सरकारकडनं घडण्याची गरज आहे. परत सांगतो, शेवटी तुम्ही आम्हाला ओबीसीमधून आरक्षण देत नाही आहात तर आधीच कुणबी मराठा म्हणून ओबीसीमध्ये आरक्षित असलेल्या मराठ्यांना, जे उर्वरित मराठे आहेत, राहून गेलेले मराठे आहेत किंवा राहिलेले मराठे आहेत, ज्यांच्या नोंदी पण आता सापडल्या आहेत, त्यांना त्या आरक्षणामध्ये समाविष्ट करून घेताय. तुम्ही आम्हाला देत नाही आहात हे पक्क लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही किंवा ओबीसीमधून आरक्षण देणार नाही ही भूमिकाच सरकारने सोडण्याची गरज आहे. आणि याच्यात एक मधला मार्ग हा आहे की आम्ही बहाल करतोय, देत नाही आहोत, ही भूमिका सरकारने घेतली पाहिजे, जी की सत्य भूमिका आहे आणि त्या अनुषंगानेच पुढची पावलं पण अतिशय वेगवान पद्धतीने सरकारने उचलण्याची गरज आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अगोदरच बरी नसते आणि ते इतके दिवस, जितके दिवस कदाचित सरकारचा विचार असेल, ते तग धरू शकतील असं मला वाटत नाही.